बादली घेऊन कुठं चाललाय बा?
साफसफाई करायची, सगळा केर कचरा काढायचा, सगळं टकाटक करायचं आता.
नाही नाही, माझं आधी सुरळीत लावताय का तुमचं टकटकट करता?
आता सगळं सुरळीत चाललेलं आहे. आमचं घर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पूर्ण झालं. आता काय तुझं सुरळीत लावायचा प्रश्न, तुझा सुरळीत लावायच्या व्यक्ताला तू बेपत्ता झाली. आता काय करायचं?
नाही तुम्हाला माझे हे गे- ही आहे का नाही, मय आहे का नाही? हां, आता तुमच्या भाऊजाने गॅस नेला, आता मी स्वयंपाक करायचं कशा?
काही आता असं कर, या आपल्या माळाला चिलारीची झाडं लई, चिलारी तोडून ठेवून मांदा जळा नाही, चुलीवर कर स्वयंपाक.
हां हम्म.
गावरान चुलीवरचा बेत सुद्धा झणझणीत होतो.
बेत कराय मला आता बोलली असती, गाडी येतंय, घोडे येतंय, ते करायचे बेत मी. आ काय झालं?
बुडून पडले.
पडू दे की, फुटू द्या, मोडू द्या, मला काय घेणं दे नाही मी. अहो सगळे मोडून पडलं पाहिजे बांधकाम. वर पत्र काय तर टाकले नाही, विनाकारण पत्र टाकले नाही.
अग जुनं पत्र टाकून देण्यापेक्षा मी त्याचा वापर केला.
लय पैसा झालाय का तुम्हाला? हम्म.
टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू मी तयार केल्या. तू काय चांगला आहे ती फेकून देते. माझ्या पारशा फोडल्या तो दोन.
मग पडलं म्हणून मी हे करू का?
आ
नाही नाही, मला सोनं घ्यायचं नाही. तुम्हाला फरश्या चांगल्या थोबडं दिसायसारख्या फरश्या आणताय
आता तुला काहीच मी घेत नाही.
काय? इतक्या दिवस काय घेतलंय तुम्ही? लग्न झाल्यापासून काय घेतलं मला तुम्ही?
कानातलं घेतलंय.
धराय कानातलं बी तुमचं तुम्हाला नको, मला कानातलं बी नको तुमचं. सारखे टुमणे ऐकायला कानातलं घेतलंय, कानातलं घेतलंय.
उगा नखरा करू नको. हाय असं काम करू लाग, काय करू लाग, मग सगळं टाकाटक झालं का तुला वाटल्यास घेतो. पण इथं सगळी कामं करू लागत जा आणि भांडायचं नाही कोणा सांगा तर तुला पाच सहा महिन्यानं घेतो. करड आता बोकडं काय आली ती विकतोय दोन चार अजून काय भेले. आता काय घर बांधून झालं, आता तुझं संपलं की आता तुझं वार गेलं, संपलं आता. आता गॅस निघतो नवीन आण आणि कवर का
नाही नाही, तुम्ही काय करा सांगू का? लग्न करा एक, लग्नच करा तुम्ही.
हे बरंच झालं मग.
नाही नाही, लग्न करा तुम्हाला, मग टेन्शन नाही हो. दुसरी बायको येते, संसार संसार, तिला भांडे कुंडी येते, एक सगळं येतंय, सोफा सेट सगळं सगळं येतंय. उलट तुमच्या हॉलमध्ये सोफा सेट ही ठेवा येईल. करा एक नवीनच लग्न करा तुम्ही. बघू पोरगी तरी येते का तुम्हाला? नाही ना, लग्न तर होतंय का बघू द्या मला. नुसतं काय त्या मालकाच्या या नगरात उगच फिरायचं घरा घरा, ह्या घरात ना त्या खोलीत, त्या खोलीत ना ह्या खोलीत. ह्या बाबाला एवढीच काम आहे.
तुला किती काम आहे?
मला मला काढायचं काम नाही, मी तुमच्या जीवावर खाते.
एक नंबर कोबा केला, आता नाद करायचा नाही इथं.
आता म्हणून तर या हिथं आचारी बोलवायचं, स्वयंपाक लाडू करू, ए दोन पत्त्याचे लाडू करू आणि तुमचं खतरनाक लग्न करू. कसं एकच नंबर.
म्हणून तरी लवकर बांधतोय.
हा लग्नच करू आपलं तुमचं, मग टेन्शन आहे हो. तुमचं लग्न मी करून देते बादरीन, फक्त पोरगी तुम्ही बघायची. तर भाल्या भाल्यांची लग्न होई नाही ती. आणि ही बिचारा आता दोन लेकरा असून लग्नाचा आता आशा आहे. हा करतो लग्न करतो, काय काय टकुर आपटायची वेळ आली माझी तर. माझा घसा हिन दुखतोय, आजारी पडली मी,
बाहेर तर माझ्या फरशी बसू नको, मी नवीन बांधकाम केलं इथं.
मी आजारी पडली यावं, घसा ही दुखायला लागला माझा, ताप आली माझा.
इथं बसू नको, इथं मी प्लॅस्टर केला आहे, इथं पाय उमटायला लागली इथं.
मला काय करू, मी काय करू, मी काय करू?
इथं बसायचं नाही,
नाही ना, मी उठत नाही ना रस्त्यावर का बरं जाऊ?
तकडे जावा रस्त्यावर अगं ओढीत ना
नाही उठत, उठत नाही मी, उठतच नाही मी. तुम्ही आगावपणात बोलणार बरं का, तुम्हीच नकरा
तो वना करा करायचा, मला टेन्शन द्यायचं नाही. इथं मला अजून ती गिरांडा बसवायचं, इथं नीट ही झालं नाही, इथं पाय उमटले, इकडे यायला फिरकायचं नाही. कळतंय का नाही तुला?
कळत नाही मी. मला छरफिरी तर मी ही ढकलून सकट देईल.
असले येडे ना लागून फायदा नाही.
नाही नाही, आता घरात जाऊन बसा की. आता नुसतं ह्या खोलीतनं त्या खोलीतनं त्या खोलीतनं ह्या खोलीत करायची वेळ तुमच्यावरच आहे. काय करायचं, घसा ताप आले, अंग जरा गरम गरमच लागतं या, नुसतं अवघड झालंय ना माझं आज. आज लय अवघड झालंय माझं. आता इथं हातरून करते, चटई आणते एक, तर हवेला आपली झोपते. कुणाचं एक नको, कुणाचं दोन नको, काय सकट नको. लय म्हणजे लय डोकं दुखायला लागलंय माझं आता. आजारी पडली राव, काय करायचं मी. माझं हे डोकं हे जड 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 झालंय नुसतं. आज बोलायसाठी कॅपॅसिटी राहिलं नाही. या बांचाने नुसतं टकुरं खाल्लंय. पी ओ पी करायचं आणि कुठं का करायचं आहे आता. ही पी ओ पी करून एवढं चांगलं राहायचं आहे we. Bye हाय आधीच वाळली ती करून तर पाकच एवढीच होईल चिमटभर. कशा चांगलं अहो करायचं नुसतं ह्यांना हेच आहे हवंय, पण नीटनीटकं ठेवायला त्याला बी हातात मनगटात बळ लागतं. चार दिवसात त्या फरशांवर त्या किचन कट्यावर चट येणार म्हणजे येणार, ही वचन आहे पूजीचं, खोटं बोलत नाही, खरंच बोलती. चार दिवसांनी मी अजून हिडीव करून धावती, ती घरात राहायला गेली तर बा किती बाद करणार, किचन बाद करणार, सगळं सगळं बाद करणार, काय सगळं चांगलं ठेवत नाही ते. पण मी म्हणते तिला काय, पण मी म्हणते ती पण मी लय आगाव. पण मी आधी घर बांधायचं कुष्टाक तिनंच घातलं, परत म्हणली नाव पणच्या नावावर पैसे टाका, तिनंच खाल्लं. आणि आता तर पी ओ पीचंच म्हणते ती. आता एवढ्या गारव्यात आधीच ती आजारी पडती आणि पी ओ पी करून एवढ्यात मरूनच जाय डायरेक्ट. आणि मिली तर मिली, काय उपयोग कोणाचा नाही. तू असून तर का चांगलं होतं या, तू नसल्यावर तर चांगलं होईल. हां, असून तर का उपयोग आहे तुझा? नुसता नुसतं नुसतं बाईने टकुरं खाल्लं या, पैशा पानं पैसे पाणीच करते या. आणि मला सोनं घ्यायचं म्हणले की पैसा नाही म्हणते. मग तुम्ही पी ओ पी कराय तुमच्याकडे पैसा आहे? हां, तुम्हाला जिथं नाही तिथं पैसे घालताय आणि तुम्हाला मला काय सोनं घ्यायचं म्हणले की पैसा नाही म्हणताय. म्हणजे मीच इडी आहे म्हणा तुमच्यात राहते ती. हां, आणि म्हणते ती येड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकाय. टाका बायानो टाका, नाही मारून टाका मला, मी जी तरी म्हणा येईल, मग टेन्शन नाही. जरा येईल दुसरी भाऊजाई आपली तुला बायको, आणि तुला येईल आपली जाव दुसरी, आहे का नाही? जे भारी होतंय तुझं आरामशीर, टेन्शन नाही तुम्हाला. पूजेच थोबाडचं बघायला मिळेल नाही, मग तुमची मागची किटकिटच जाईल. काय किटकिटच जाईल, कायमचीच किटकिट जाईल. काय करायचं आणि काय नाही, अवघड झालं. हाय का जांभळ्याने हे न्यायला लागले ते, असं डोकं दुखायला लागले म्हणजे काय कळत आहे. दवाखान्याचं कडकोण नाही ना. आजारी म्हणलं की नवरा गेला निघून, कोण नाही जात दवाखान्यात, चालत जावं लागलं. चालायचं तर जवळ बी पाय ही गळाटले ते मरून तिकडं. आपलं बसायचं तेवढं बसायचं, झोपायचं, काय टेन्शन नाही घ्यायचं. हे मिली तर मिली, काय करायचं कोणाला साठवून ठेवायचं आहे. नुसतं वैताग आणलाय आज. आज लयच अंगण हिन माझं डोळण डोकण घसा तर पूर्णपणे दुखतोय, तोडतोय. कशाने तोडायला लागलाय काय माहिती. विचित्र विचित्र झाले. नवऱ्याला म्हणलं दवाखान्यात नेऊन, नवरा नाही म्हणतोय, तर नेमकं करायचं काय? तर जाते चालत मग काय. यांना आता काय सामान राहिले काय आणा म्हणलं तर लगेच बांधकामात जाऊन आणतील, दवाखान्यात नाही म्हणते.